दररोज सकाळी नाश्त्याला किंवा रात्रीच्या जेवणाला काय बनवू हा प्रश्न जर पडत असेल ना, तर एकदा खानदेशमध्ये बनवला जाणारा अगदी फेमस असा कढी फुनक्या नक्कीच बनवून बघा. चवीला चविष्ट, पोटभरीचा आणि आरोग्यदायी असा हा नाश्ता आणि जेवणाची सोय आहे. बनवायला सोपी आहे, त्यामुळे रेसिपीला लगेच फटाफट स्टार्ट करूया. त्याआधी चॅनलवरती नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअर नक्कीच करा. तर फुनके बनवण्याची सर्वांची वेगवेगळी पद्धत आहे. मी मी जे शिकलेले आहे ती तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर इथे मी चार प्रकारच्या डाळा वापरलेल्या आहे. तर यामध्ये मी एक कप हरभऱ्याची डाळ, पाव वाटी मुगाची डाळ, अर्धी वाटी तुरीची डाळ आणि अगदी पाव वाटी इथे चवळी घेतलेली आहे. आता या सर्व डाळींना आपण एकत्रित करूया आणि याला स्वच्छ आपण असं धुवून घेऊयात. त्यानंतर पुरेसे इतपत पाणी फसेल इतपत आपण यामध्ये पाणी घालूयात. मी इथं तीन ग्लास पाणी यामध्ये घातलेलं आहे आणि आता याला आपण दोन ते तीन तासासाठी कमीत कमी दोन ते तीन तासासाठी याला आपण भिजत घालूया. तुम्हाला जर सकाळी नाश्त्यासाठी बनवायचं असेल तर तुम्ही रात्रभर देखील या डाळींना भिजत घालू शकता. मी फर्स्ट टाइम हे फुनके माझ्या बहिणीच्या हाताने खाल्ले होते. तिने काय केलं तर डाळीचा जो चुरा होता ना तो शक्यतो आपण वापरत नाही, तर त्या चुरा वापरून देखील तुम्ही हे फुनके बनवू शकतात. तर तीही पद्धत इथे चालू शकते. डाळ भिजेपर्यंत आपण इथे लगेचच कढी बनवून घेऊया. आता कढी बनवण्यासाठी इथे आपण एक वाटण करूया. तर इथे मी सात ते आठ हिरव्या मिरच्या, दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या आणि एक इंच आलं, सोबतच दहा बारा इथे मी काळ्या मिऱ्या आणि अर्धा चमचा इतपत जिरं घेतलेला आहे. सोबतच दुसऱ्या भांड्यामध्ये मी अर्धी वाटी इतपत बेसन घेतलेलं आहे. आता यामध्ये मी अडीच कप इतपत दही घालत आहे. हे जे दही आहे हे जास्त आंबट दही नाही, त्यामुळे इथे मी जास्त दही वापरत आहे. जर तुमचं दही जर जास्त आंबट असेल तर इथे फक्त एक ते दीड वाटी तुम्ही दही वापरलं तरीही चालेल. यामध्ये मी पाव चमचा हळद घातलेली आहे आणि एक वाटी इथे पाणी घातलेलं आहे. आता सर्वात आधी मी तुम्हाला वाटण दाखवते. वाटण मी असं काही ओबडधोबड असं बारीक करून घेतलेलं आहे आणि जे दहीचं मिश्रण आहे ते देखील इथे अगदी स्मूथ झालेलं आहे. आता सर्व प्रिपरेशन इथे झालेली आहे. चला तर मग आता फायनल प्रोसेस करूया कढीची. तर कढी बनवण्यासाठी मी इथे दोन ते तीन टेबलस्पून इतपत साजूक तूप घेतलेलं आहे. आता तूप करपू नये यासाठी मी इथे एक टेबलस्पून इतपत तेल घातलेलं आहे. तेल गरम झालं की यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालूया. मोहरी चांगली तडतडू द्या. त्यानंतर यामध्ये अर्धा चमचा इतपत जिरं घालूया. आता मोहरी आणि जिरं तडतडले की लगेचच यामध्ये अर्धा टीस्पून इतपत हिंग घालूया. आता यामध्ये आपण जे लसूण, अद्रक आणि मिरचीचं जे वाटण केलं होतं ते यामध्ये ॲड करूया. सोबतच यामध्ये मी भरपूर अशा क्वांटिटीमध्ये कढीपत्ता घातलेला आहे. कढीपत्त्याची क्वांटिटी तुम्ही कमी अधिक देखील करू शकतात. मला कढीपत्त्याचा फ्लेवर खूप जास्त आवडतो कढीमध्ये, म्हणून मी थोडासा जास्तच घातलेला आहे.
आता हे सर्व जिन्नस मस्तपैकी परतले की यामध्ये गॅसची फ्लेम अगदी कमी करायची, थोडंसं हे तेलाचं टेम्परेचर कमी होऊन द्यायचं आणि यामध्ये आपण जे ताकाचं मिश्रण केलेलं आहे ते यामध्ये टाकून द्यायचं. सोबतच इथे मी तीन वाट्या इतपत पाणी घातलेलं आहे, जेणेकरून याची जी कन्सिस्टन्सी आहे ती ॲडजस्ट होईल. आता कढीला आपल्याला अजिबात असं सोडायचं नाहीये, लगेच कंटिन्युअसली याला आपल्याला स्टर करायचं आहे, नाहीतर कढी ही लगेचच फाटू शकते. आता कमीत कमी जोपर्यंत याला एक उकळी येत नाही तोपर्यंत याला आपल्याला सतत ढवळत राहायचं आहे. आता बघू शकतात कढीची थिकनेस इथे बऱ्यापैकी थिक झालेली आहे. कढी इथे मी मध्यम अशी दाटसर ठेवलेली आहे, जास्त दाटही नाही आणि पातळही नाही अशी कन्सिस्टन्सी आहे. आता यामध्ये आपण कोथिंबीर घालूया बारीक चिरलेली आणि याला अजून पाच एक मिनिटासाठी उकळून घेऊयात. लक्षात घ्या, आपण यामध्ये अजिबात असं मीठ घातलेलं नाही अजूनपर्यंत. मीठ आपल्याला सगळ्यात शेवटी घालायचं आहे, कारण की मीठ घातल्यानंतर देखील आपली कढी फाटू शकते. इथे मी तीन कप जे दही होतं ते थोडंसं पातळ होतं, त्यामुळे यामध्ये मी कमीत कमी पाच ते सहा वाट्या इतपत पाणी घातलेलं आहे. आता कढी ही बऱ्यापैकी उकळलेली आहे, गॅस हे बंद केलेला आहे आणि यामध्ये आपण आता चवीनुसार मीठ घालूया. व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि बघा तयार झाली आहे आपली झटपट अशी कढी. याला असा वेगळा तडका वगैरे देण्याची अजिबात गरज पडत नाही. ही कढी अशीही देखील खूप चविष्ट लागते. आता आपण फुनके बनवून घेऊया. तर इथे तीन ते चार तास झालेले होते. बघू शकता डाळी इथे व्यवस्थित भिजलेल्या देखील आहेत. यामध्ये चवळीची डाळ घातल्यामुळे आपले जे फुनके आहे ते अगदी सॉफ्ट होतात, अगदी कडक होत नाही. त्यामुळे चवळी किंवा चवळीची डाळ तुम्ही इथे नक्कीच घाला. आता यातलं जे एक्स्ट्राचं पाणी आहे ते आपण काढून घेऊया आणि पाच मिनिटं असंच चाळणीमध्ये सोडून देऊया, जेणेकरून याच्यातलं एक्सेसचं पाणी आहे तो निघून जाईल. आता याला आपण एक मिक्सर ग्राइंडिंग जारमध्ये ॲड करूया. यामध्ये मी काही स्पायसेस घालत आहे, जसे की चार हिरव्या मिरच्या, सात आठ लसणाच्या पाकळ्या, एक चमचा इतपत जिरं आणि सात ते आठ इथं कढीपत्त्याची पानं घातलेली आहे. आता याला आपल्याला अगदी रवाळ असं दळून घ्यायचं आहे. शक्य असेल पाण्याचा वापर नका करू, गरज भासलीच तर थोडंसं पाणी घालून तुम्ही इथे दळू शकतात. मला इथे अगदी दोन तीन टेबलस्पून पाणी एक्स्ट्राचं लागलं होतं. आता इथे एक पूर्वतयारी करूया, ज्यामध्ये आपल्याला फुनके असे वाफवायचे आहे, त्याला आपण तेलाने ग्रीस करून घेऊया. चला तर मग आता फायनल प्रोसेस करूया फुनक्यांची. तर यामध्ये मी एक मोठ्या साईजचा बारीक चिरलेला कांदा आणि खूप साऱ्या क्वांटिटीमध्ये कोथिंबीर घातलेली आहे. सोबतच पाव चमचा इतपत हळद घातलेली आहे, जेणेकरून फुनक्यांना जो कलर आहे तो अधिक छान येईल. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालूया आणि हे सर्व जिन्नस आपण एकत्रित करून घेऊयात.
याला मिक्स करताना कमीत कमी पाच ते सात मिनिटांसाठी व्यवस्थित मिक्स करा, जेणेकरून फुनके हे अगदी हलके होतील यामध्ये हवा इन्कॉर्पोरेट झाल्यामुळे. आता हे जे मिश्रण आहे हे हाताला अजिबात चिटकत नाही, त्यामुळे याला हाताला तेल लावायची अजिबात गरज पडत नाही. लगेचच याचे आपण फुनके असे वळून घेऊयात. फुनके इथे तुम्ही तुमच्या आवडीच्या आकारामध्ये वळून घेऊ शकतात. मी इथे मुठियाचा शेप दिलेला आहे, तुम्ही हवं असेल तर तुमच्या आवडीचा कोणताही शेप याला देऊ शकतात. इथे मी पाच फुनके इथे करून घेतलेले आहे. चला तर यांना आता वाफवून घेऊयात. ज्यावेळेस तुम्ही फुनके वाफवाल त्यावेळेस आपलं जे स्टीमर आहे ते ऑलरेडीच तयार झालेलं असावं, पाणी असं खळखळतं असावं, जेणेकरून आपले जे फुनके आहे ते व्यवस्थित स्टीम होतील. आता या खळखळत्या पाण्यावरती आपण ही प्लेट ठेवून देऊया आणि झाकण लावून या फुनक्यांना आपण कमीत कमी दहा ते बारा मिनिटांसाठी स्टीम करून घेऊयात मीडियम फ्लेमवरती. इथे बारा मिनिटं झालेली आहे. बघू शकतात फुनक्यांचा कलर देखील व्यवस्थित आलेला आहे आणि यांना असा चिरा देखील गेलेला आहे, म्हणजे फुनके आपले बऱ्यापैकी व्यवस्थित शिजलेले आहे. याला चेक करण्यासाठी इथे नाईफ टाकून बघूयात, हे क्लिअर आलेलं आहे, म्हणजेच फुनके आपले व्यवस्थित शिजलेले आहे. आणि दुसरी पद्धत म्हणजे तुम्ही ज्यावेळेस याला हाताने असं प्रेस कराल तर हे अजिबात आपल्या हाताला ओलावा लागणार नाही, म्हणजेच आपले फुनके इथे व्यवस्थित स्टीम झालेले आहे. काढून घेऊयात आणि थंड झाल्यानंतर आपण या प्लेटवरून याला काढून घेऊयात. थंड झाल्यानंतर हे आपल्याला इझिली असं डिमोल्ड करता येतील. हे फुनके वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने खाल्ले जातात. इथे मी कढीसोबत याला सर्व केलेला आहे. याचा आणि कढीचा कॉम्बिनेशन खूपच छान लागतो. तुम्ही एकदा तरी ही रेसिपी नक्कीच ट्राय करा. महत्त्वाचं म्हणजे यामध्ये खूप साऱ्या आपण डाळा वापरलेल्या आहे, जे की एक खूप चांगला प्रोटीनचा सोर्स आहे. यामध्ये अजिबात असं जास्त तेलाचा वापर केलेला नाही, त्यामुळे तुम्ही जर डाएटवर असाल, हेल्थ कॉन्शियस असाल तर तुम्ही ही रेसिपी नक्कीच ट्राय करू शकता. कशी वाटली रेसिपी मंडळी मला कमेंट करून नक्कीच सांगा आणि पुन्हा भेटूया अशाच नवीन इंटरेस्टिंग रेसिपीसह. तोपर्यंत खात रहा आणि आनंदी रहा.